साहेब नमस्कार, मी सचिन राणे, समर्थ सोशल फाउंडेशनकडून.
नमस्कार.
आपल्याला खूप अभिमान वाटतोय आणि अभिनंदन आहे तुमचं. आज तुम्ही बऱ्यापैकी रिलीफमधून बाहेर पडत आहात डायबिटीजच्या प्रॉब्लेममधून. तर आपला फॉर्म्युला घेण्या अगोदर गेली 2 महिने Antox D आणि Antox T घेत आहात, तर आपला फॉर्म्युला घेण्या अगोदर किती शुगर होते आणि आपलं नाव कसं?
नमस्कार, मी गुरुनाथ कोटियन. भास्कर वस्तूंनी मला ते या Antox D आणि Antox Tचे रेकमेंडेशन केले. त्याच्या अगोदर माझा शुगर 400च्या वरती होतं आणि हे घेतल्यानंतर 2 महिन्यापासून आता 100 फास्टिंग आहे.
जेवणा अगोदर 100 आले आणि जेवणानंतर 200 आली.
हो, जेवणानंतर 200. हो,
खूप अभिनंदन आहे, खूप मस्त रिझल्ट आले तुम्हाला फक्त 2 महिन्यामध्ये.
2 महिन्यामध्ये.
तर आपल्या या संस्थेचा फॉर्म्युला घेऊन इतरही काही तुम्हाला प्रॉब्लेम्स होते तेही बरे होत आहे का, झाले आहेत का?
त्या अगोदर भरपूर प्रॉब्लेम होते, पोट साफ होत नव्हतं, झोप बरोबर लागत नव्हती आणि पाचनशक्ती बिघडली होती आणि बरेचसे अशक्तपणा जाणवत होतो.
पचनशक्ती बिघडली होती. अच्छा, मग आता
तर आता हळूहळू या 2 महिन्यात मला ती बऱ्यापैकी रिकव्हरी झालं.
बऱ्यापैकी रिकवर झाला.
त्यांचं
आत्ता ह्या फॉर्म्युला घेऊन तुम्ही सगळ्या त्रासातून बाहेर पडलात, बऱ्यापैकी पडलात. गोळ्या किती चालू होत्या दिवसभरात?
हळूहळू त्याच्यात गोळ्या 3 गोळ्यात घेत होतो, सकाळ दुपार संध्याकाळी, जेवायच्या अगोदर आणि एक जेवायच्या नंतर.
म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ 3 गोळ्या घेत होता,
तर दुपारची एक जेवायच्या अगोदर ती मी आता बंद केली, बंद केलं, रिपोर्ट
म्हणजे एक गोळी बंद केलात, रिपोर्ट खाली आलेत आणि इतर प्रॉब्लेम बरे झाले बंद केलात.
बंद केलं.
डॉक्टरला सांगितलं का?
नाही, डॉक्टरशी नाही, अजून 1 महिना हे करू नाही.
म्हणजे तुम्हीच बंद केलात, पण मुद्दाहून तुम्ही काय करा, डॉक्टरला सजेस्ट करा, डॉक्टरला सांगून ती हे करा.
हां, H1 3 महिन्यानंतर H1ABचा रिपोर्ट काढून मग 3 महिन्याचा रिपोर्ट काढून मग डॉक्टरकडे जाणार.
बोला. अच्छा, पण आपला फॉर्म्युला घेऊन तुम्ही सॅटिस्फाईड आहात?
हो, सॅटिस्फाईड आहेत.
कसं वाटतंय तुम्हाला? इतरांना काय सांगाल?
ऑलवेज रेकमेंड करीन. आणि आम्ही करतच आलो, चाललेलं पण आहे.
हां,
प्रत्येक लोकांना या जे डायबिटीसमधनं झालेले आहेत, एका दोघांना सांगितलं, त्यांनी पण हे केलेलं आहे.
फॉर्म्युले घेतले त्यांनाही रिलीफ मिळाला का?
फॉर्म रिलीफ आहे त्यांचा, आता 1 महिना झाला आहे,
एक महिना म्हणजे त्यांनाही चांगलं हे आहे.
चांगला रिझल्ट आला.
मग ठीक आहे सर, समर्थ सोशल फाउंडेशनतर्फे मी सचिन राणे आपलं खूप अभिनंदन करत आहे आणि खूप आभार मानत आहे की आपला तुम्ही फॉर्म्युला विश्वास ठेवून हे केलं. असंच जरा इतरांना तुम्ही सजेस्ट करा आणि आम्हाला थोडा हातभार लावा.
हो, नक्की नक्की.
आज आमच्या संस्थेचा बराच मोठा वाटा या कामातून चालू आहे, कारण लोकांना डायबिटीजमुक्त भारत अभियान या अंतर्गत, त्याच्यामुळे नशामुक्त भारत अभियान या अंतर्गत आम्ही काम करत आहोत. लोकांना चांगला त्याचा फायदा होत आहे आणि लोक पण आम्हाला खूप चांगलं प्रेम दाखवत आहेत, प्रेम करत आहेत. तर संस्थेतर्फे मी तुमचंही आणि इतर लोकांचंही खूप आभार मानेन. Thank you sir.